का हो रंजना, तू ना हापशीजवळचं सर्व शेवाय घासलं वाटतं हिरवं हिरवं, नाही? पाहता किती मस्त दिसू राहिलं. त्या दिवशी सुली तर पडली व सकाळीच आली होती तर. हां, तू एकटीनंच घासलं काय एवढं मोठं? हो कांताबाई, मीनच घासलं. बरं आणला घरून आणि कसं कसं दिलं घासून. माय मला आवाज तर देते थोडासा घासासाठी. मी आली असती घासू लागेल तुले. आपण सारेजण इथून पाणी भरतो. हां, आपल्या साऱ्याचं काम आहे साफसूफ ठेवणं. मला तर सांगायला पाहिजे होतं तुला. काय लेवा, जाऊ दे ना, थोडंसं तर होतं, दिलं घासून. हो, भरून घेते हंडा लवकर, मग मी माया भरतो.
ओ रंजना, मा नंबर आहे ना आता. हां, मी किती वेळचा सकाळीपासून मा हंडा ठेवला इथं पाण्याचा. हां, मा नंबर आहे, चल मला भरू दे आता. तुया कायचा नंबर आहे?
कायचा नंबर आहे हो तुझ्या पाण्याचा? हां, सकाळीपासून हंडा ठेवलाय म्हणतं. तो हंडा तर इथंच राहते दिवस आणि रात्र तुझ्याला. आणि तुझ्या मग कधी बी नंबर आहे का? त्याच्या बदल्यामध्ये दुसरा हंडा आणतं आणि घेऊन जातं पाणी. हां, एक हंडा म्हणून 4-5 हंडे पाणी घेऊन जातं. हां, तुला शोभते काय असं? इथं आम्ही सकाळपासून उभं राहतो आणि तुझ्या शोभते का लगे? काही नंबर गिंबर नाही तुझ्याला. आली आता, आता या सगळ्या बायाचं झाल्यावर सगळ्यात आखरील भरशील तू. तुझ्या सगळ्यात आखरील नंबर आहे.
लय शायनी आहे हो तू. हां, मी सकाळपासून इथून नंबर ठेवून गेलेली आहे मायावाला आणि तू म्हणता तुझ्या नंबर गिंबर नाही आहे. हां, तुला हंडा दिसत नाही का इथं?
इथं नंबर लावायसाठी उभं राहावं लागते. हां, तू तर उभी राहिली का? आत्ताच तर आली तू लगे आणि म्हणतं की मा नंबर आहे. काय आम्ही काही इथं असंच उभं आहो का मग पागलसारखं सकाळीपासून? नंबरा नंबरानं पाणी घे. हां, तू काय डुप्लिकेटपणा करून पाणी भरतो हमेशा. सरायला शिकव तू, मला नको शिकू.
मी काले शिकू तुले? हां, मी का मास्तरी नाव का तुला शिकवीन? मी काले शिकू? तू तशीच शिकेलास. हा बाई ना, माया काही वाटी जाऊ नका तुम्ही. हां, मी काही तुम्हाला काही म्हणून नाही राहिली. मा नंबर आहे सकाळपासून ठेवलेला म्हणून मी तुला पाणी मागू राहिली, मला घेऊ दे. नाही तर दाखवू का तुम्हाला माझ्या दणका मी?
आली वा हे आता झपके खायावर आली हे आता. हां, सगळ्या जणी मिळून तुला ठोकू बरं आम्ही. हां, तुला ठोकू सुभद्रे, तू काही आता जास्त हे करू नको. मंदा मंदात पाणी घेतं, पुऱ्या गावासंग भांडण करतो तू. यावं चलावं, देऊ इले दणके आता आपण ठेवून.
हां, कायचे दणके द्यावा? हां, तू काले पैलवानी नाहीस का? हां, दणके द्या म्हणतं, तू मला मारता का लगे? हां, मला एवढी झाली का तू लगे दादागिरी वाली मारू राहिली? ये मग आता कुस्तम कुस्ती खेळाले. हां, तू दणके देशील तर मी का चुप बशीन का? मी बी देईन तुला दणके.
हा पाय सुभद्रा, तू काही जास्त हे करू नको बाई ना. हां, तू काही जास्त खारेलपणा करू नको. आणि तू बरोबर नंबरानं नंबरानं पाणी घेत जाय, इथं उभी राहत जाय. आम्ही तो जसं उभं राहतो पाणी घ्याले तशी तू बी उभी राहत जाय. इथं काही पागल नाही आहो आम्ही, सकाळपासून उभं राहतो तर. हा पाय, तू आहे ना सुलायकीनं पाणी घे, जसं आम्ही पाणी घेतो सगळ्याजणी तसं तू पाणी घे. इथं तुया हंडा आहे तो, तुया इथं हंडा दिवस आणि रात्र राहते. हां, आणि मग त्याच्याच बदल्यात तू पाणी एक खेप घेऊन जातं पाण्याची, मग डबल येतं म्हणतं मा नंबर आहे, मग डबल येतं 15 मिनिटांनी, मग म्हणतं मा नंबर आहे. आम्ही काही इथं का पागल आहो का बसलेला?
हा पाय, तू काही मला शायनीपणा दाखवू नको. हां, माहीत आहे मला तुला शायनी आहे. पुऱ्या गावातल्या बायका बायाले तूच भडकून देतो मा बाऱ्यामध्ये, मला माहीत आहे.
मी कायले भडकून देऊ बायाले? जे बायाला दिसते तसं बाया म्हणतात. हां, मी कायले भडकून देऊ कोणाला?
माहित आहे मला, मी ना तुला चांगल्यानं ओळखलेलं आहे, तू ना मला ओळखलंच नाही अजून. माझं नाव सुभद्रा आहे, सुभद्रा, सुभद्रा म्हणतात मला.
हा पाय, माझ्या गोष्टीची आहे ना तू कानाढाईनी करू नको. माई गोष्ट आहे ना तू चांगल्या नाही ऐक, सुधरून जाय तू, नाही तर तुला लय ठोकू बरं आम्ही सगळ्याजणी मिळून.
आता बाई, आता या आहे चार पाच जणी आणि मी यावं एकटी. हां, सऱ्याच्या सऱ्या जर मावर बिलंगल्या ना, मला खरोखर पण ठोकून काढतील. आता थोडंसं माघार घ्यायला पुरीन. हां, आणि मग दाखवीन मी. आता काही बोलत नाही मी यायले, आता जातो मी. बरं येतो मी. मी ना चाय ठेवला चुलीवर मांडलाय, उतू जाईन मायाला. हां, मग येतो मी पाणी भरायला, नाही तर दाखवलं असतं तुम्हाला मी ना. हां, माझ्या चाय ठेवला, माझा नंबर असून तुम्हाला पाणी नाही घेऊ देत. हां, लय दादागिरी झाली होती अरे कांते. हां, लय दादागिरी करू राहिली तू. हां, मला आता काही आहे म्हणून सांग, नाही तर तुला दाखवलं असतं मी ना.
द्या हो बाया हिचा हा हंडा फेकून. हां, फुटेल हंडा आहे आणि दिवस आणि रात्र इथं ठेवून राहते आणि त्याच्या बदल्यामध्ये पाणी घेऊन जाते. हां, द्या बरं फेकून हा हिचा हंडा हापशून. लय दादागिरी करू राहिली बरी आता सुभद्रा. सुभद्राला धरून ठोका लागते आता. हां, ही आली आता मार खायावर, इले ठोका बरं बायावर मिळून सऱ्या जणी एक बार. नाही नाही, तिले एक बार ठोकाच लागेल, तशी ती सुधारणार नाही. तिले मिळून ठोकाच लागेल आपल्याला. पहिले तिचा हंडा फेकून द्या, पहिले हंडा फेकून द्या आणि मग पाहू. आता सगळ्याजणी मिळून एकमत्ता करा बरं आणि ठोकू बरं तिले पकडून आपण. लयच दादागिरी करू राहिली ते आपल्यावर, लय दादागिरी करू राहिली, पाणीच भरू देत नाही. आपण एवढं उभं राहा आणि मधात आला बरोबर आपला नंबर लावते. हां, आणि काहीच मुकी नाही राहत आणि 5 मिनिट बी थांबत नाही. मा नंबर आहे, मा नंबर आहे करत राहते. हो वा, जाई पाहिलं तरी दादागिरीच करते. दादागिरी नाही करायला पाहिजे तिनं. हां, चुपचापनं पाणी भरून घ्यायला पाहिजे नंबरा नंबरानं. हो, तिचा तो हंडा आहे ना तो फेकून द्या पहिले. त्या हंड्याच्या भरोशावर येते ते पाणी भरायला, मा नंबर आहे मा नंबर आहे करते. फेकून द्या, मग पाहू कशी पाणी भरते तर मंदामध्ये. नाही ना व, ते भांडण करेन ना मग आपल्यासोबत. माया म्हणेन माया हंडा कोणा फेकला आणि काय फेकलं, येईन ना आपल्या घरी भांडण करायला. येऊ then तिले. हां, कोण भेते तिले तिच्या भांडणाले? मी नाही भेट तिले. आणि सांगून दे सांग तिले, कोण फेकला म्हणा तर कांताबाईनं फेकला, मा घरी येऊ द्या तिले भांडणाले, मग सांगतो मी तिले. धरून पिटूच तिले आता आपण चांगली. हो कांताबाई, बरोबर बोलली तू, तिचा हंडाच फेकून द्यायला लागते तो. थांब, मीच फेकतो तिचा हंडा. हाच हंडा आहे ना तिचा? हां, हाच आहे ना तो? हो बे ना, हाच हंडा आहे तिचा. मग काले फेकता व, ते भांडण करीन ना. हां, राहू द्या ना, कोणाचा हंडा काले फेकता बिचारीचा. राहू दे हो चंपाबाई, तिच्या ऐकून काही बोलू नको तू. फेकू राहील तर फेकू दे कांताबाईला हंडा. फेको कांताबाई. हा बाबाई ना, मी ना आता फेकला तिचा हंडा आणि तिनं म्हटलं कोणा फेकला तर माया नाव सांगून देसान तिले. आणि मा संग भांडण केलं तर सांगतो मी तिले. तिले बस्सर जातच नाही मी भांडणाला आता या बारीनं. हां, लयच झाली तिची, अति केली आता तिनं.
सुभद्रा, ओ सुभद्राबाई, ये ना हो बाई बाहेर. कुठे गेली बाई? आई येऊ का नाही राहिली बाहेर अजून?
काय झालं हो चंपा? हां, कशी काय आली तू?
अव तुला एक गोष्ट सांगायची होती मला, म्हणून तर तुझ्या घरी आली मी, एवढ्या घाईघाईने सांगायला तुले.
अय माय बाई, काय गोष्ट होती हो बाई ना? काय सांगायला आली तू?
अव ते कांताबाई नाही का कांताबाई, तिनं तुया हंडा नाही का हापशीवरला तो फेकून दिला आणि म्हणे की या हंड्याच्या बदल्यात येते म्हणे ते दिवस आणि रात्र हंडा हापशीवरच राहते म्हणे, याच्या बदल्यामध्ये येते म्हणे आणि दोन चार हंडे पाणी घेऊन जाते म्हणे. हा मंदातनीच येते आणि घुसते म्हणे. तर तो हंडा घेतला बाई ना तुयावाला आणि फेकून दिला लगे तिनं.
अय माय बाई व, माय बाई व, तिनं मग हंडा फेकून दिला का लगे हापशीवरला? हां, किती रगेल बाई आहे व ते.
अव ते हंडा फेकला तर फेकला आणि प्लॅन बी बनवला की तू पिटाई करायची आहे म्हणून, त्याईले पिटाई करू म्हणून सुभद्राची.
असं असं माई पिटाई करतात का त्या? हां, मी का मार खाणारी बाई आहो का? मी मारून येणारी बाई आहो, मार खाणारी बाई नाही आहो मी.
अप्पा बाई ना, माझ्या नाव घेऊ नको सांगशील त्याईले की चंपाबाईने येऊन सांगितलं म्हणून. मी अशीच दुरून दुरून राहतो त्याच्या संग आणि त्याच्या पुऱ्या गोष्टी तुला येऊन सांगतो. हां, माझं नाव घेऊ नको सांगशील बाई ना.
आवा, मी कोणाचं नाव घेऊन असतो सांगत. हां, मी नाव घेऊन असतो सांगत कोणाचं. मला जे बोलायचं आहे, जे करायचं आहे ते मी तोंडावर करतो. हां, मी जातो ना त्या कांतीच्या इथं. हां, काय म्हटलं तिनं पाहतो ना.
काय लेवा काय जातं गीतं? हां, तू पिटाई करतीन बरं त्या बाया, पहिलेच प्लॅन करायला जाई ना तुझ्या पिटाईचा. आता काही जाऊ नको, आता जाशील तर मार खाशील.
अशा कशा मारतीन? मुंगलाई लागली का मारायला? हां, अशा कशा मारतीन मला?
अव त्या बाया मारायचीच ठेवतात, मला नव्हतं मारलं जाईना. माई किती पिटाई केली होती बाईना ताईनं, तेव्हापासून मी त्याच्या नांदीच नाही लागत. हां, माई बी किती पिटाई केली होती बाईना ताईनं, मला बिला मारलं होतं. म्हणून तुला सांगत आहे त्याच्या नांदी नको लागू, त्या धरून पिटतात बरं चांगल्या चांगल्याच मारतात. मला लय मारलं होतं हो बाईना ताईनं, 4-5 दिवस घराच्या बाहेर नव्हती निघाली मी, एवढं मारलं होतं ताईनं मला. तेव्हापासून त्या बायाच्या नांदीच नाही लागत मी. हां, हातभर दूरच राहतो. म्हणून म्हटलं बाई माझ्या नाव घेऊ नको सांगशील चंपाबाईनं सांगितलं म्हणून, नाही तर माई बी पिटाई करतील त्या तेव्हा बरोबर. हां, माई बी धुलाई करतील, मी मार खायला बाईना त्याच्या हातचा एक बार लय मारतात त्या.
अशा कशा मारतात? हां, अशा कशा मारीन? तू ना खाल्ला मार, मी का मार खाणारी आहो का? मी नाही मार खाणारी.
चल बाई ना, मी जातो आता घरी, मला स्वयंपाक बी करायचा आहे. हां, मग तू जाशील तेव्हा सांगशील मला, मी बी येईन दुरून दुरून पाहिले, जवळ तर काही येणार नाही बाई मी. हां, नाही तर तुझ्याबरोबर माई बी धुलाई करतील त्या, म्हणून मी दुरून दुरून येईन पाहिले.
अवा, काय भ्या लागते त्याले? हां, मी असल्यावर काय भ्या लागते? अशा कशा पिटतीन त्या? मी आव ना.
नाही नाही बाई ना, मला लय भेव लागते त्याचा. मी तर दुरून पाहीन बा, मी येईन पण दुरून दुरून पाहीन, दूर दूर राहीन थोडी.
हां, दुरून दुरून राय, मी अकेलीच कापी आहो त्याले, अकेलीच कापी आहो मी, मला कोणाची गरज नाही आहे. मी एकटीच बसर जात नाही त्याले कोणाले. हां.
हो हो बाई ना, तू अकेलीच कापी आहे, तुला कोणी पाहिजे नाही सोबत. हां, तू एकटीच त्याला दाखवतो दणका, मला माहीत आहे. चल येतो मग मी. हां येतो.
हां ये, आणि मला असं सांगत जाय महाभारत त्या काय काय म्हणतात म्हणून. हां, अंदरची गोष्ट सांगत जाय मला त्याच्या संग राहून.
हो हो, त्या गोष्टीची तू चिंता नको करू, मी तुला साऱ्या गोष्टी येऊन सांगतो, फक्त माझं नाव नको येऊ दे म्हणतात की चंपाबाईनं सांगितलं म्हणून.
नाही ना, त्या गोष्टीची नको करू चिंता. तुझे नाव नाही सांगत मी कोणाला, आणि ते नाव येऊही देत नाही मधामध्ये.
हो बाई ना, हां मी येतो मग. कोणा पाहिलं मला त्या घरी तर म्हणेन की चंपाबाईनं जाऊन चुगली गेली म्हणून. मी तर चुगली कोणाची करत नाही, तुला तर माहीत आहे. जे खरं आहे ते मी सांगतो.
लहान झालं लागे त्या कांतीची. हां, मग हंडा फेकून दिला म्हणते आणि माझ्या पिटाई करायचा प्लॅन करत आहेत का? पाय तो कशा पिटतात तर. पहिलेच जाऊन रिपोर्ट देऊन देतो मी त्याच्या नावाचा की मला या बाया त्रास देतात म्हणून. हां, असंच करावं लागेल. आता दाखवतो मी त्या कांतीले, थांबा आता.